जे काही तीन अनोळखी व्यक्ती जे चोर आले होते माझ्या घरी, मी घरी नव्हते, माझी आई होती, त्यांच्या तोंडाला बांधलेली होती आणि माझी आई घरी एकटीच होती. मला एवढं कळतं आहे की त्यांनी माझ्या आईला डोळे वगैरे बांधून, हात वगैरे बांधून, तिच्या गळ्याला घाव लावून तिला ते एकच विचारत होते की तुझी मुलगी कुठे आहे सांग.
तीन चार दिवसापूर्वी महाराष्ट्र जीवन न्यूजवर तुम्ही जी न्यूज पाहिली होती, अ, श्रद्धा जाधव मॅडम यांच्या घरी अ, चोरी झाली होती आणि त्या प्रकरणामध्ये बरंचसं साहित्य आणि अ, महत्त्वाची कागदपत्र असं बरंचसं काही सामान चोरीला गेलं होतं. या सगळ्या प्रकरणामध्ये पुढे काय झालं हे पाहण्यासाठी आपण परत त्यांच्याकडे आलेलो आहोत. तर अ, मागच्या अ, सात तारखेला सात मे दोन हजार चोवीस च्या रोजी अ, या ठिकाणी एफ आय आर दाखल झालेला आहे या प्रकरणामध्ये आणि जे आरोपींची अ, इथं नोंद केलेली आहे तर ते तीनही आरोपी अनोळखी असं इथं लिहिलेलं आहे. तर नेमकं तपास कुठपर्यंत गेला आहे आणि समाधानकारक प्रोसिजर चालू आहे की नाही, कारण बऱ्याचदा त्यांनी मागच्या न्यूजमध्ये पोलिसांवर सुद्धा अ, या ठिकाणी अ, रोष व्यक्त केला होता अ, की त्यांनी व्यवस्थित आतापर्यंत तपास वगैरे केला नाही अ, किंवा या प्रकरणामध्ये सहकार्य करत नाहीत. तर मॅडम काय सांगाल, आता एफ आय आर तर दाखल झालं आहे, काय नेमकी प्रोसिजर चालू आहे?
सर, मला असं म्हणता येईल की माझा एक वर्षापासून माझ्या मिस्टरांशी वादविवाद चालू आहे आणि ते पोलीस पदाचा गैरवापर करून हे सगळे कृत्य घडवून आणत आहेत.
हम्म. हम्म.
आणि ह्या पहिलं पण त्यांनी माझ्यावरती अट्रॉसिटी दुसऱ्यांना पुढे करून केलेली आहे.
हम्म.
आणि सोमनाथ बोडके नावाचा वकील, त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाऊन माझ्यावरती एन सी दाखल केलेली होती.
ओके.
पण तिथले पी आय जे होते ते कर्तव्यदक्ष होतं, त्यांनी त्यांना सत्य घटना कळाली, त्याच्यामुळे त्यांनी माझ्यावरती काही कारवाई केलेली नाही, कारण त्यांना लक्षात आलं होतं की ही एन सी माझ्यावरती खोटी केलेली आहे.
हम्म.
आणि पी आय सर नसतानाही एन सी दाखल केली होती त्यांच्या कॉन्स्टेबलनी.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्यांनी माझ्यावरती चारशे वीस केली. हा सतत सतत मला त्रास देत आहे एक वर्षापासून. त्याचा एकच उद्देश आहे की मला मानसिक त्रास व्हावा आणि त्याला दुसरं काहीच करता येत नाही. तो प्रत्येकासोबत असंच करतो.
हम्म.
त्याच्या मनासारखं जर नाही झालं तर मलाच म्हणून नाही, इतर लोकांनासुद्धा तो खोटे गुन्हे दाखल करायचे, त्यांना त्रास द्यायचा, त्याची पहिल्यापासून सवयच आहे.
हम्म. ओके.
आणि जे व्यक्ती मला मदत करतात तो त्यांना धमकी देतो की तुम्ही तिला खूप मदत करताय, तुम्हाला मी बघतो, तुम्हाला मी दाखवतो.
हम्म.
जे लोक आता अट्रॉसिटीमध्ये मला सहकार्य केले, ज्यांनी मला माझी जामीन घेतली, त्या जामीनदारला म्हणतो की तुम्ही ह्याची जामीन का घेतली, तुम्हाला मी दाखवतो, तुम्ही तिला खूप सपोर्ट करताय.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे तो गुंडगिरीसारखं वागतो आहे. त्याचा एकच उद्देश आहे की मला कोणी मदत करू नये, मला कोणी हेल्प करू नये, मला त्रास व्हावा आणि मी कंटाळून एकतरी मी सुसाईड करावं, नाही तर मी कंटाळून त्याला डिवोर्स द्यावा, म्हणून तो असं कृत्य करत आहे.
ओके. ठीक.
आता जे काही सहा तारखेला माझ्या घरी जे काही घटना घडली चोरीची, तर जे काही तीन अनोळखी व्यक्ती जे चोर आले होते माझ्या घरी, मी घरी नव्हते, माझी आई होती, त्यांच्या तोंडाला बांधलेली होती आणि माझी आई घरी एकटीच होती.
हम्म.
मला एवढं कळतं आहे की त्यांनी माझ्या आईला डोळे वगैरे बांधून, हात वगैरे बांधून, तिच्या गळ्याला घाव लावून तिला ते एकच विचारत होते की तुझी मुलगी कुठे आहे सांग, कुठे आहे ती.
हम्म. हम्म. ओके.
तिने खूप आमचं जगणं अवघड केले.
हम्म.
आता मला एकच म्हणायचं की माझा वाद फक्त माझ्या नवऱ्यासोबत चालू आहे. तर माझे मिस्टर हे M I D C police स्टेशनमध्ये डी बीमध्ये होते आणि त्यांनी ही घटना घडून आणलेली आहे आणि त्यांना पहिल्यापासून त्यांनी हेच केलेलं आहे, इतरांना पुढे करून माझ्यावरती फेक ऑफेन्स करायची.
हम्म. काय नाव आहे त्यांचं?
आणि मला निलेश बबन जाधव, ते आता सध्या बाबळगावला आहेत, आणि इतरांना पुढे करून मला त्रास द्यायचा.
हम्म. हम्म.
ते स्वतः येत नाहीत समोर, इतरांना पुढे करतात.
हम्म.
आणि त्यांचा एक म्हणजे त्या दिवशी ते चोर मला ते मारण्यासाठी आले होते.
हम्म. हम्म.
चोरी करून जा आणि माझा गळा कापून मला मारून या. म्हणजे इतर लोकांना, समाजाला असे वाटेल की श्रद्धाच्या घरी चोरी झाली आणि चोरांनी तिने आरडाओरडा करताना चोरांनी गळा कापला, हा उद्देश होता.
हम्म.
घरी जर चोर चोरी करायला आला तर तो माझ्या मम्मीला कशाला विचारेल की श्रद्धा कुठे आहे, कुठे? तिनं आमचं जगणं अवघड केलं आहे. चोरांना माझ्या मोबाईलचं बिल बॉक्स काय करायचं आहे? रिकामा होता, फक्त त्याच्यात मोबाईलची बिल पावती होती. त्या बिल पावतीची त्याला काय गरज आहे? त्याला माझ्या माझ्या माझे जे काही डॉक्युमेंट आहेत घरातले, त्याला त्या डॉक्युमेंटची काय गरज पडली? ठीक आहे ना, तुम्ही सोने, नाणे, दागिने, जे काही चांदी आहे ते नेचाल ना, तुम्हाला श्रद्धाहून काय करायचं की ती म्हणजे त्यांचा एकच उद्देश होता की ते मला घरी मारायला आले होते, पण मी घरी नव्हते, त्याच्यामुळं जे काही माझ्यावर संकट येणार होतं ते माझ्या देवाच्या आशीर्वादानं टळले, मला एवढं कळतं आहे.
ओके,
आणि तो वर्दीच्या आतमध्ये एक गुंड आहे आणि तो वर्दीमुळं तो वाचायला लागला आहे आणि डिपार्टमेंटला त्यांच्या इज्जतीचं पडलं आहे. ठीक आहे, मी मान्य करते, पण मला जो त्रास होतो आहे त्याचं काय? तुम्ही काहीतरी मार्ग काढा ना. तुम्ही प्र कित्येक वेळेस त्याला वाचवता असं.
ठीक. तर मग आता अ, तुम्ही अ, सात तारखेला समजा याच्यामध्ये एफ आय आर झाले. या प्रकरणामध्ये M I D C police station स्टेशनच्या वतीने तुम्हाला काही सांगण्यात आलं आहे का की तपास इथपर्यंत गेला आहे किंवा काय अ, पुढे गेले तपास?
सर, मी जेव्हा मी पोलीस स्टेशनला तक्रार द्यायला गेले, M I D C police स्टेशनला खूप चांगलं कळले की ही घटना कुणी घडवून आणलेली आहे.
हम्म, हम्म,
माझं जे घरातले जे काही सीन बघून सर्वांना लक्षात आलं की हे काय नेमकं झालेलं आहे, की कोणी करायला लावलं आहे का केलं आहे.
हम्म. ओके.
माझ्या कॉलनीमध्ये एकशे तीन घर आहेत, इथं कुणाच्याच घरी अशी चोरी झालेली नाही.
हम्म, हम्म.
आणि टेरिसमधनं डग तोडून त्या मच्छरदाणीतनं जाळी कट करून चोर आतमध्ये येतात. आणि चोरी कुठं येत होते? ज्या घराला लॉक आहे त्या घरी चोरी होते. अशी कुणाचीही डेअरिंग होत नाही की तुम्ही डग तोडून, मच्छरदाणी तोडून तुम्ही आतमध्ये येता, डायरेक्ट घाव लावता आणि श्रद्धा कुठे आहे, तुझी मुलगी कुठे आहे?
बरोबर.
आमचं जगणं अवघड केले. म्हणजे ते मला मारायच्या उद्देशानं आलते. चोरी ही नावाला झाली, ह्यांना वेगळं काहीतरी कृत्य करायचं होतं.
ओके. हम्म,
देवाच्या आशीर्वादाने मी घरात नव्हते, मला एवढं कळतं आहे. आणि ज्या दिवशी मी पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला गेले त्या दिवशी ते मी जसं तक्रार देते ते तशी तक्रार घेत नव्हते.
हम्म,
त्यांनाही माहीत होतं हे माझ्या मिस्टरांनी घडवून आणलेलं आहे, हे त्यांना लक्षात आलेलं होतं.
हम्म,
मी ते माझ्या मिस्टरांना आरोपी करायला तयारच नव्हते.
मग मी तिथं मी रडायला लागले की म्हणजे असं का करताय तुम्ही, त्याला असं किती दिवस वाचवणार आहात, मला त्रास होतो आहे, हा त्रास थांबला पाहिजे, तुम्ही त्याला पनिशमेंट देत नाहीत.
हम्म.
तर ते म्हणले की जा, तुम्हाला कोर्टात जायचं आहे जा, तुम्हाला काय करायचं आहे करा, आम्ही त्याचं नाव नाही घेणार.
हम्म. हम्म.
मग मी तिथे रडायला लागले आणि मी त्यांच्याशी वाद घातला की तुम्ही त्याला का आरोपी करत नाहीत. तरीही त्यांनी त्यांना सगळी घटना लक्षात आली आहे, तरीसुद्धा त्यांनी त्याला आरोपी केलेलं नाही. त्यांचा एकच प्रश्न आहे की तो डिपार्टमेंटचा आहे, आमच्या डिपार्टमेंटची इज्जत जाईल, त्यांना त्यांना फक्त त्यांचं खात्याचं नाव वाचवायचं आहे, दुसरं काही नाही.
हम्म. तर ही सगळी घटना त्या दिवशी झाली. आता तुम्ही बऱ्याचदा सांगताय की अ, तुम्हाला मारण्याचा प्रयत्न होतोय किंवा झालाय. याच्या आधी तुम्हाला असं कधी वाटलंय का तुमच्यासोबत अशी काही घटना घडली का? आणि त्या संदर्भात तुम्ही पोलिसांमध्ये एखादा अर्ज किंवा काही तक्रार दिली होती का?
हो, मी सतत सतत वारंवार तक्रारी अर्ज दिलेले आहेत.
हम्म.
मी वरिष्ठांना कळवलेलं आहे आणि हे एक वर्षापासून चालवलं आहे.
हम्म.
ते इतरांना समोर करून धमक्या देते, केसेस करते.
हम्म. हम्म.
त्याचे जे काही गुंड प्रवृत्तीचे जे काही वसवाडीमधले मित्र आहेत, जे त्याच्या नावावरती दोन नंबरचे धंदे चालवतात वसवाडीमध्ये, ते त्या पोरांनी तर माझं जगणंच अवघड करून ठेवलं आहे.
हम्म.
कोणी येते मला धमकी देते, हिला बघतो हिला दाखवतो, म्हणजे ते गुंडेगिरीचं वातावरण तयार करतात. आणि मी एकटी महिला काय करणार आहे? एस पी ऑफिसला अर्ज दिलेला आहे, मी आय जी साहेबांना अर्ज दिलेला आहे, पुन्हा महिला आयोगाला मी अर्ज दिलेला आहे. हे चालूच आहे एक वर्षापासून.
मग त्याच्यावर पोलिसांनी काही ॲक्शन घेतली नाही?
नाही घेतली.
अच्छा, म्हणून ही सगळी घटना घडती असं वाटतंय का तुम्हाला?
हां, हो हो.
ओके. तर या या सगळ्या प्रकरणामध्ये आता तुम्ही प्रशासनाकडं काय मागणी करताय किंवा अ, काय प्रशासनाला विनंती करणार आहात?
सर, माझी त्यांना एकच विनंती आहे, ह्याच्या पुढे पण तो मला मारायचा प्रयत्न करणार आहे आणि ह्याच्यानंतर पण असंही होऊ शकतं आहे, माझ्या घरामध्ये कोणी येईल गन ठेवून जाईल, कोणी येईल दारूची केस करेल, माझ्या घरात कोणी गांजा आणून ठेवेल मी घरात नसताना, कोणी जाईल पोलीस स्टेशनला माझ्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करेल, ह्या ते इतरांना पुढे करून माझ्यावरती फेक ऑफेन्स करेल.
हम्म. हम्म.
त्याची वर्तणूक अशी आहे.
हम्म.
इथून पुढून पण मी सुरक्षित नाही. मी सरळ जात असताना कुणी येईल मला धडकेल, मला त्रास देईल, कोणी शिवीगाळ करेल, कोणी उठेल आणि पोलीस स्टेशनला जाऊन केस करेल. जसं अट्रॉसिटीचा प्रकार झाला, जसं सोमनाथ बोडके त्यांनी शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जाऊन एन सी दाखल केली, असे प्रकार पुढे पण होतील.
हम्म.
मी सुरक्षित नाही, मला एवढं कळतं आहे. माझ्या जीवाला धोका आहे, मला हे मान्य आहे.
या ठिकाणी आपण मॅडमसोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितले की याच्या आधीसुद्धा त्यांनी बरेचसे अर्ज इथं पोलीस प्रशासनाला दिले होते की अ, माझ्या जीवाला धोका वगैरे आहे, परंतु त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची कारवाई झाली नाही आणि त्यामुळेच अ, इथं हा चोरीचा सुद्धा प्रकार घडला. आणि चोर हे फक्त चोरीच्या उद्देशाने आले नसून अ, त्यांना काहीतरी इजा पोहोचवण्याच्या उद्देशाने आले होते असं त्यांचा इथं थेट आरोप आहे. अ, यापुढेही पोलिसांनी या सगळ्या प्रकरणाची सविस्तर चौकशी करावी, डिटेल चौकशी करावी आणि अ, फास्ट अ, चौकशी करावी, जेणेकरून नेमके आरोपी कोण आहेत हे समोर येतील, त्या दिवशी कोण येतं यांच्या घरी आले होते ते सगळं क्लिअर होईल आणि त्यांना एक सुरक्षित असल्याची भावना या ठिकाणी निर्माण होईल. पो तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष update. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट पृथ्वीराज यांच्यासोबत मी व्यंकटेश नरसिंगे, महाराष्ट्र जीवन न्यूज, लातूर.